सूत्रधार आणि सगळ्यात वाटोळ करणारा आणि सख्या भावाचं त्याला काही न चांगलं दिसणारं, सख्या भावाला मुलगा झाला मुलगी झाला किती त्रास होणारा, घर कसं फोडायचं, भावाला बायको सोडण्यासाठी कसं मजबूर करायचं, त्याचे कान कसे भरायचे, हे फक्त एकमेव व्यक्ती करतो, तो म्हणजे आमच्या घरातला सचिन एकनाथ दरगुडे. आणि चला मग मला काल सगळ्यांनी रिक्वेस्ट केली होती की आम्हाला फोटो पण दाखव त्याचा. चला मग आपण फोटो पाहूया आणि मग आपलं ब्लॉगला चालू करूया. हे माझा दीर सोमनाथ एकनाथ दरगुडेचा मोठा भाऊ, मेन सूत्रधार, माझं वाटोळ झालेला हा सचिन एकनाथ दरगुडे. वहिनी राणी सचिन दरगुडे, तिच्या माहेरकडचं नाव राणी बाळासाहेब आदक. काळ्याला आणि ह्या गाऱ्या डोळ्याची माझं वाटोळच करायचं होतं आयुष्याचं, यांनी माझं वाटोळच केलं दोघांनी. यांना पण दोन पोरी आणि एक पोरग आहे, त्यांना कळंन काय होतं काय नाही. हॅलो हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. काल आपण माझ्या दिराविषयी म्हणजे सचिन दरगुडेविषयी टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये एक रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलं, मला कशा पद्धतीने मारण्यात आलं होतं. दगड्यांनी गुडघे फोडले होते, पण मणका माझा फोडला होता, मला गुडघ्यांनी चालता येत नव्हतं. स्वतः सोमनाथ दरगुडे त्याच्या भावाला सांगतोय की मी कशा पद्धतीने मारलं तिला, तरी स्वतःचा भाऊ काहीच नाही बोलला. तर तुम्ही स्वतःच्या कानाने ऐकलं. आणि कालपासून आपल्या दोन कमेंट आली होती, एक कोणी सम्या सम्या नावाची कमेंट होती आणि अजूनही त्याचे कमेंट येतातच आपल्याला की तू सचिन दरगुडेला काहीच करू शकत नाही, त्याचं काहीच उकडू शकत नाही. तर जो सम्या भाऊ आहे, भाऊ तुला काय माहीत नसेल तर माझी पूर्ण स्टोरी बघ. आणि सगळ्यांनी एक रिक्वेस्ट आहे की ताई तू ही रेकॉर्डिंग कसं करते, रेकॉर्डिंग कुठून आणले, तर प्लीज मला कोणी विचारू नका. तर चार चार वेळा एकच उत्तर मला द्यायला लागते. हे जे रेकॉर्डिंग आहे तर तुम्हाला मी ते सांगते, पहिल्यापासून माझी व्हिडिओ बघा. तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघितले तर तुम्हाला नक्कीच कळेल ही रेकॉर्डिंग माझ्याकडे कुठून आलेली. ठीक आहे. आणि राहिला विषय तर याचा, काहींची एका भावाची पण कमेंट आहे, त्याला पण काम नसेल मला वाटते काही, तर तो म्हणतोय की हे सगळं बकवास आहे, त्यांचा नवरच त्यांना रेकॉर्डिंग पाठवत असन, ह्या टाकीत येते. तसं नाही काय बाबा, कारण रेकॉर्डिंग हा प्रकार असा विषय आहे की कुणी कुणाची इज्जत घालून घ्यायला मोकळं नाही काय. आणि तो काय म्हणला होता की हा फालतूपणा आहे. फालतूपणा नाही आहे, हे कुठंतरी मी सोशल मीडियावर का मांडतीये, कारण त्या व्यक्तीने एवढ्या लेडीजला फसवले, खूप लेडीज संग संबंध केले त्यांनी, खूप जणांना त्यांनी लग्नाचं आमिष दिलं, म्हणून मी हे सोशल मीडियावर त्याला आणले. का मला हाऊस नाही आहे माझा संसार सोशल मीडियावर मांडायचा आणि लोकांचा हसू करून घ्यायचं, कारण संसार हा विषयच राहिला नाही आहे. आणि तो कशा मला रेकॉर्डिंग पाठवीन भाऊ, थोडं पण दिमाग ठेव ना. तुझी बायको असून तुझी बायको अशी व्हिडिओ शेअर करीन का? नाहीच ना. तर रिक्वेस्ट आहे, बघताल तर बघता आले तर व्हिडिओ बघा, नाही तर व्हिडिओ बघू नका. तर चला मग आपण जे सचिन दरगुडेचं काल रेकॉर्डिंग आपण ऐकलं, पण मोठा धीर असून पण आज ज्याला मी सासऱ्याच्या जागी मानत होते तोच धीर माझा केसाने गळा कापीत होता. माझ्या संग एक बोलायचा आणि तिकडे एक बोलायचा आणि नंतर ही दोघं जण मिळून मला डिप्रेशनमध्ये नेत होती. तर आपण असंच एक रेकॉर्डिंग ऐकूया परत. पहिल्यांदा रेकॉर्डिंग ऐकूया, नंतर त्याच्यावर मी माझे आन्सर देते.
त्या पैशावरती तिला तिचं घर चालवायचे. तिचा पोर काय तिला तो- तो- काय त्याचं नाव गोष्टी तुम्हाला काय लक्ष तुला काय करायची मी आहे ना पुढं जाती मुनी.
अरे अरे मग कॅनल लाई घातली, गुडघ्यावर गोट घातलं, मन माठ पाटणीच्या मणक्यावर गोट घातलं, लय हाणली तिला.
आता गेली का?
एवढी माझ्यासारखी कुणी हाणली नसती, पार गावात तिचं गुडघं चालता येत नव्हतं. हम्म? आणि आता सांग सांगती लोकांना बाई ठेवली तर ठेवली, मला अजून ओरडू ओरडू सांग ना मला सगळ्यांना, मला काही फरक पडत नाही.
पण
तू लोकांना सांगितलं बाई ठेवली आणि बाई बरोबर राहत तरी म्हणलं मला काही फरक नाही पडत म्हणलं, काही सांगतो म्हणलं बिंदास म्हणलं.
हा
ज्या दिवशी आणि नगरात तेव्हा कळून तुला म्हणलं,
हम्म
डोकं फिरवायचं नाही म्हणलं. आणि ज्या दिवशी म्हणलं डोकं जर फिरलं आणून दाखवीन
हा. आता तू आता माझ्या संग माझ्यासारखा बोलशील, उद्या काय तुला औषध देतील तू तुला म्हणशील बावड्या
तिला म्हणा तू चौथी सारखा काढले तू.
तुझं बोलाय मग तू जीव जात असेल तर मग त्या पोरां बाळांचं करायचं काय?
अरे माझे पोरांनो सकाट मन नाही राहिले, पोरं सकाट सोडून दिली मी, मला गरज नाही कोणाची, पोरं सकाट सोडून दिली मी.
हा हा
दोन आता दोन महिने व्हायला आलोय, ह्या चौथा तारखेला दोन महिने होईल, पोरां सगळं बोललो
पोरांची गेम खेळत ती तिची पोरं नाही का तुझीच पोर आहे, तिची पोरं नाही याचा अर्थ तिला नाही का
हा बघ ना. अरे माझं मन आज तुला बाग चौथीच्या चौथी अरे पहिली S T S D F C.
गाडीचं कागदपत्र आलतं सांगितलं असेल ना, तर मला दोन वेळा मार्क्याचा फोन आला, काम काय डायरेक्ट होत नाही, त्यासाठी लांबची प्लॅनिंग लिस्ट लागती.
हा हा हम्म हम्म.
हा आता तू तुम्हाला तर काय कोणाकडून कोणाला पैसे द्यायचं नाही, घ्यायचं नाही, कोणावर खर्च करायचा नाही, आपलं आपलं जगायचे, तरी ही परिस्थिती.
अरे माझी काही परिस्थिती नाही बावड्या, माझ्या बाजून मी सगळा ठीक आहे, ठीक आहे. हा आणि तुला म्हणतो बाई ठेवली तर मी सगळ्या लोकांना सांगितलं ठेवणार म्हणलं, ही पळू पळू जाते म्हणलं, मी काय वाटी वाजता घेऊ का, तिची आई बी होती काय म्हणलं सतरा इकडे निघून यायची काय ठेवायची, तर म्हणलं वाटी वाजता घेऊ का म्हणलं मी.
हा हा
आठ वर्ष हीच नाटकं त्याला ठेवली म्हणलं, तिच्या आईला म्हणली म्हणले असं नका करू घराचं वाटोळ होईना हे म्हणलं, ठेवली बाई म्हणलं, वाटी वाजता नाही गेला मोकळा म्हणलं मी, सांगा कोणाला सांगायचं म्हणलं, ठेवली जा म्हणलं छाती ठोक पण मी सांगून आलो वाघोलीमध्ये.
हा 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 हा
हा मी काय घाबरतोय त्याला, इथं जी दररोज दर सुट्टीला आई घालायची तर सहा सहा महिने दुट्टी करायची, गावाला गेलं पळून जाणार, नखर करणार, भांडणं करणार.
हा.
हम्म
मग मला हेच म्हणायचे, मी रामा उकळाचा मला फोन आला, नाही नाही तुझं डाक गाडीचं कागदपत्र आलतं सांगितलं असेल ना, तर मला दोन वेळा मार्क्याचा फोन आला, तर रामा उकळाला फोन केला, राम आहे तुम्ही त्याचं कागदपत्र आलेलं आहे घरी घेऊन जा.
हम्म हा हा हम्म. अरे त्या रामा राम रामा गुकळे बी एवढा मादरचोद आहे ना, असं वाटतं त्याला दोन थापडी खाली पाडावा.
हा
त्याच्या आईच्या गाडीला माझ्या बदली सगळं माहिती, कुठं आई घालतोय कुठं काय करतोय, माझ्या संग आई घालायला म्हणा तुला दोन दोन हजार रुपये खर्च केला म्हणा, दहा ब्या बाडूया तुला एक बेळ चारते ते म्हणा.
काय आलं? हा हा हा
आणि त्याच्या आईची आपण विचार यार म्हणलं ती मुनी अशी अशी म्हणते, आणि म्हणलं त्याला म्हणलं ना तुम्हाला तुम्हाला तर सगळं माहिती आहे, सगळं खरं खरं सांगतो. अहो मला काय आता तुमच्या नवरा बायकोचं माहिती आहे, एवढा मादरचोद मी बघ मला तुमच्या नवरा बायकोचं काय माहिती, मला चुकी कुणाची आहे.
काय काय म्हणला?
हा हा
असा माधुरची माझ्या डोकं याच्यावरूनच फिरलं रामा उकळ्या. याला सगळं माहिती आहे का?
हा तर मी बायको कशी आहे काय
माझी बायको झालं, माझे बदली झाले, समजा मी कुठं जातो काय नाही. आता सहा महिने झाले दारू बी सोडून दिली.
त्याला असं वाटतं कामाची चुकी आहे.
हा आता सहा महिने झाले, अरे सहा महिने झाले दारू सोडून दिली.
मग माझ हा बोल.
याने मला किती वेळा लॉकडाऊन मध्ये फोन केला, सोमा चला ना बाहेर, काय तुम्ही राव खर्च नाही का, तीन महिने झाला म्हणून मी सोडून दिली. एकदा बळच मला घेऊन गेला पिंपळावाला, तर म्हणलं घ्या बियर, त्याने घेतली.
हा
म्हणलं तुम्ही नाही, म्हणलं सोडून दिली तर दिली.
हा
आणि प्यायच्या वेळेस बी म्हणलं भरपूर पेलोय, म्हणलं छाती ठोकपर्यंत कोणाला बेलो नाही, पण आता सोडून दिली तर दिली सोडून म्हणलं.
हा हा
आणि बायकोला सांगितलं म्हणलं अरे दारू सोडून दिला, सगळं सोडून दिले, सगळं चांगले, तरी हिच्या उलट्याच बाबा.
हा हा
हम्म काय डोकं.
हा डॉक्युमेंट ऐक पहिल्यांदा काय तो डॉक्युमेंट आलंच नंतर रामा असं असं आहे डॉक्युमेंट आलेलं आहे तेवढं घेऊन या.
हा हम्म हा
त्या दिवशी बोलणार पुन्हा मला मडक्याचा फोन आला, म्हणलं तुम्ही दुसऱ्या दिवशी जा, आता लॉकडाऊन आहे गावामध्ये जा.
हा
म्हणलं ठीक आहे. तर मग नंतर आज म्हणलं अहो ते हॉटेलवाला काय त्याचं नाव मोहन, मोहन म्हणलं असं असं आहे साडेतीन हजार रुपयाचा बाजार तुम्ही उचलला आहे काय.
तर सचिन दरगुडे तू काय म्हणतो की तिची पोरं नाही का? अरे मला पोरं काय हवेतून पडली का? तुझा भाऊ माझ्यापाशी झोपलाच नसता तर मला हवेतून पोरं पडली का? तू सोम्याला त्यावेळेस सांगायचं ना मोनीपाशी झोपू नको, पोरं काढू नको. तू तुझी पोरं बायका कशी ठेवल्या, दोन पोरीने एक पोरगं मस्त टकाटक ठेवलेत, मग तू दुसऱ्यांवर काय जळवतो?
बोला
शिवसाहेबाला जितो अका बाबा का म्हणा त्याला कल्पना देऊन ठेव ग कामावरती.
शिवसाहेबाला
शिवसाहेबाला जितो अका बाबा का म्हणा असं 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 केलं.
इंटरव्ह्यू घे ना शिवसाहेब,
मग त्याचा फोन यायचा आधी आपलंच सांगून टाकायचं ना.
इंटरव्ह्यू घेतो ना शिवसाहेबाचा. आता पहिले एटीएम तर बंद करणार, सोडणार नाही तिला. पोरांचं वाटोळ झालं तरी काही मला घेणं देणं नाही. अर्धा पगार गेला ना, हाफ पेमेंट जाईना, जाऊ दे ना मोरू दे.
हा
अर्धा पगारच जाईन ना, तसं बी अक्क काढून घेते, जीवाला सुख नाही तिच्या संग राहून अक्क खर्च
एवढा गांडीत दम नाही, लय टाइम लागतो त्याला. ठीक आहे आत्ताच
नाही नाही अर्धा नाही घेऊ दे. मी बी आत्ती आत्तीला पैसे जेवढं खर्च लागला तेवढं किशील जाऊ दे ना, वकिलाला जाऊ दे पैसे तेवढं.
ते तर आहे.
हा जाऊ दे पैसे वकिलाला, तिच्या गाडीत किती दम बघू ना आपण.
त्यांनी कसा पॉइंट
तर आपण म्हणलं आज सुधरण उद्या सुधरण, आठ वर्ष झालं अरे दररोज घरी कटकट, दररोज कटकट तिला. अरे घरी किचन साफ.
जन्म झाला का किचन साफ करायला नाही करायला,
अरे जन्म जन्म झाला पण आपण प्रेमाने काय म्हणतो, पैसे झाड जुडून घे, बाहेरचं झाड, अरे बाहेर कचरा असा पडत.
त्याची जाण ठेवली पाहिजे.
हम्म नाही इकडे गेला.
हा म्हणजे ती एक चुकी झाली का ते तिचं लग्न केलं माहिती का, राणी झाली ना आम्ही तिच्या खालचं हे झालो.
तिला सांगितलं होतं ना मी, म्हणलं तुझ्या काय तुझ्या आईचा नोकर नाही म्हणलं, स्टॅम्प पेपरवर लिहून नाही दिलं म्हणलं, तुला लिहून नाही दिलं की तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार.
हा ठीक आहे
मला म्हणते माधुर. हा जाऊ दे म्हणतं, दे शिवाय सगळं रेकॉर्डिंग माझं, मी काही बोल. हा
एवढं मी नसतं सहन केलं.
अरे कुणी सहन करू शकत नाही, सांगतो काय तिच्यासाठी फार जीव काढून दिलाय मी.
जीव एवढा जीव का का- काय काय तुझं काय त्याचं म्हणजे पहिलंच फाटलं असतं, एवढं लांब नसतं चाललं.
आता काय सांग.
पोरं नाही मला सुख नाही, मी स्वतः अरे उद्या काय तिला काय, उद्या मेलो तरी तिला काय फरक पडणार आहे?
अरे मी जीव देऊन हिला काय फरक पडणार आहे? ही तर मला म्हणते ही म्हण
वावर तिला निम्म हिस्सा भेटणार आहे, जमीन सगळं भेटणार आहे, तिथं ते तयार असेल ती.
हम्म. अरे ती
हा ते
अशी म्हणते ती.
ती म्हणणार त्यांचा प्लॅनिंग असेल आणि त्याच्या आईचं हंड्रेड पर्सेंट.
पुढल्या महिन्यात बघू ना.
ठीक.
आता मी बी एक महिनाभर वाट बघन. एकच एक महिना वाट बघन, अजून एक महिना वाट बघन.
हा
आता एक एटीएम येतोय का तिचा, ते तुक्या येतो, मग बघू तो कोण येतोय.
हा
एक रुपया पण नाही का ना, एक रुपया.
हा
हम्म.
एकदा एवढं करून तुझ्यासाठी करून गेलाय. हा आणि तरी तुझे हे
घर बांध. हम्म.
हम्म. असं आहे ना.
थांब बरं का, गाडी आली, एक एक मिनिट थांब बरं का, गाडी जाऊ दे. खिशात मोबाईल ठेवलाय.
हं. हॅलो
खिशात
हॅलो.
थांब थांब, खिशात मोबाईल ठेवा, थांब.
हा हा.
गाडी आली ना.
करायचं मग सचिन दरगुडे तुझं सांग आता. तू येऊन जाऊन माझ्या आईवर, माझ्या बापावर, माझ्या मामांवर, माझ्या मा बाबावर जात असन. सचिन दरगुडे तुझं काय झालं माहिती का? तुझ्या नाही घरी लायकी, तुझ्या नाही भावाला इज्जत, नाही तुला कुत्र्या इज्जत, नाही तुझ्या सासरवाडी तुझ्या सासू सासऱ्यांना इज्जत. कारण तुम्ही सगळ्यांनी आई घातलेली, तुम्ही सगळ्यांनी लफडी केलेली आहे. त्यामुळं तसं माझ्या घरात काय कोणी लफडं केलं नाही, त्यामुळे आम्हाला समाजात राहायची इज्जत आहे. तू काय म्हणतो तू मेल्यावर स ते कुणी मरू दे, तू मेला ना तरी तुझ्या बायकोला सगळं भेटणार आहे, आणि स्वामी मेला ना तरी त्याच्या दोन्ही पोरांना भेटणार आहे. आज तुझ्यामुळं सचिन एकनाथ दरगुडे, तू फौजमध्ये ड्युटी करून तुझी लायकी पण नाही फौजमध्ये ड्युटी करायची. तू घरात राजकारण खेळतोय नाक रे, तुला लाज नाही वाटत का रे? आज तू त्याला म्हणतो पोरं सोडून दे, बायको सोडून दे, टायमिंगला तू बायको सोडली असती तर बरं झालं असं. तुला किती उचापत आहे रे, पोपटा टमा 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 बोलतो, गावच्या लोकांना शिव्या देतो. राहिला का रामा गोकुळेचा विषय, अरे त्याच्या घरी जाऊन तुम्ही खात होते, पेत होते, सगळं करीत होते की हां, तुमच्या शेताच्या फायली बिली सगळं त्याच्या घरी ठेवत होते. तो आला की तुम्हाला न्यायला, तो आला की तुम्ही त्याच्या घर साफ करायला. हं? किती नीच आहात रे तुम्ही बे भिकाऱ्यांनो.
हा बघ, तुझ्या भावाने गेले पाच वर्ष झाले मी आईबापाच्या दारात आहे. तुझ्या भावाचा मी एक रुपया घेतला नाही आहे. सोबत होते तरी तो काही खर्च पाणी करीत नव्हता आम्हाला, त्यामुळे विषयच नाही आहे. राहिले गावाला, गावाला मी दोन वर्ष राहिले माझी दोन्ही मुलं घेऊन. काय तुम्ही तिथं जाऊन विचारत्या मोहनला कितीचा किराणा मी भरीत होती, कळलं का? त्यामुळे विचार करताना नीट विचार करून बोल. तुझ्यासारख्याच्या थर्ड क्लास लेवलच्या आहे ना माणसाला आम्हाला इंटरेस्ट नाही बोलायला. आणि तुझ्या डोक्याला डोकं लावायला तर आम्ही एवढं येडं नाही, आम्ही इज्जतीची लोकही, कळलं का? तुझ्यासारख्या सासरवाडीसारख्या भिकाऱ्या का आम्ही नाही केलं. घरची गाडी नेऊन दिली, घरातली शेताची अवजारं नेऊन दिली, तसे तर नालायक धंदे जमले नाही ना आम्हाला. हां, आणि येतो माझ्या बहिणीवर, येतो माझ्या आईवर, येतो माझ्या बहीण भावावर, येतो माझ्या मामांवर. अरे भिकारी सचिन दरगुडे, जेव्हा तुला माझ्या बहिणीने फोन केला होता ना नीट सांगायला, तेव्हा तू तिला शिवे देऊन परत माझ्या दाजींना फोन करून दोघांच्यात भांडणं लावली. ही तर तुझी नियत आहे. आणि तू काय म्हणला की मी नसं सहन केलं. अरे सचिन एकनाथ दरगुडे, तुझ्या बायकोने डोळे वाटारले ना, राणीने नुसते डोळे मोठे केले तरी बाईला तू मान खाली घालीत होता. तू काय सांगत होते नाटकं करून आहे रे? नीट पोरी काढल्या त्या सांभाळ, त्या पण उद्या लोकांच्या दारात जातील, त्या पण कोणाची तरी बायको होती. जेव्हा त्या पोरींना त्रास होईल ना तेव्हा तुला नक्की कळेल की आपण घरात कोणाला तरी त्रास दिला होता. हां, एवढं नालायक का तो म्हणतोय ना मी बाई आणून ठेवणार घरात, म्हणजे तुझा हात आहे ना आणि तुझं ते पण रेकॉर्ड देते. इथून मग किती पोरींना तू सांगत होता सोम्याविषयी, जेवढे सोम्याने घरी बाया आणल्या तेवढे तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कारण आता हा सचिन एकनाथ दरगुडे एवढा नीच माणूस आहे मला नव्हतं माहिती, आणि अख्खं चिंचोशीकरांना माहिती होऊन की हा किती नीच आहे. आणि घर राहिलं, घर बांधलं तर ते मी स्वतः पाणी वगैरे बांधून मारलेलं आहे घर, ठीक आहे. माझ्या घरच्यांनी पैसे दिले तुझ्या घराला तेव्हा तुझं घर झालं. सोमनाथ दरगुडेला जी गाडी घेतली ना लावा, ती पण माझ्या ह्याने बचत गटात पैसे काढून गाडी घेतली होती, ध्यानात ठेव. भिकाऱ्यांना उलटं तुम्ही आमचं लय खाल्लं, पण आम्ही तुमच्या कशाला माझ्या वडिलांनी अजूनपर्यंत तुमच्या घरचं पाणी पण पिले नाही. अरे बाप मिळाला तरी तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. स्वतःचा आजा मिळाला, आई मिली, तुम्ही काय केलं? बाप तर गावचा चेअरमन होता, काय तुम्ही आई घातली, उलटं तुम्ही बाया ठेवल्या दोघा भावांनी. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्या वाटेला जाऊ नको सचिन दरगुडे. आणि जे तू लोकांना सांगतो कमेंट करायला, सचिन दरगुडेच काही उपटू शकत नाही. तुझी उपटाई गेले ना, उपटायला ती बायको उपटीत असते, मला गरज नाही तुझी उपटायची, कळलं का? भिकारिया.